अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर 13 मार्च गुरुवार या दिवशी होळी आहे आणि होळीमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा वस्तू सांगते, ते तुम्ही अर्पण करायचे आहेत. आता ते स्वामी समर्थ केंद्रानुसार किंवा स्वामी समर्थ उपाय याला समजा की होळीमध्ये काय टाकल्याने काय प्राप्त होते किंवा काय महत्त्व आहे हे बऱ्याच जणांना माहीत नसते. फक्त आपण हे सांगतो की ते टाकल्यामुळे हे प्राप्त होतं किंवा हे टाका ते टाका, तर त्या ह्याची माहिती आपल्याला हवी आहे. होळी दिवशी अखंड नारळ ज्याला केशर असतात अशा केसरासहित नारळ पेटत्या होळीमध्ये अग्नीमध्ये जर तुम्ही टाकलात आणि खास करून जर तो घरातल्या सगळ्यांवर उतरून टाकलात तर तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होतात. त्यानंतर होळीला प्रदक्षिणा पण अवश्य मारा, 3 मारा किंवा 5 मारा किंवा 7 मारा, जेव्हा तो जेवढे वाटतील तेवढं तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर 7 लवंगा आणि 7 कापराच्या वड्या हे तुम्हाला होळीमध्ये पेटत्या होळीमध्ये टाकायचे आहेत. यामुळे तुमच्यावरचा पितृदोष दूर होतो. त्यानंतर होळीला तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे 3, 5, 7, 11 अशा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रत्येकाने होळीची राख आपल्या घरी आणायची आहे. त्याचप्रमाणे जे आपण लक्ष्मीपूजनमध्ये बत्तासे वापरतो, ज्याचा आपण नैवेद्य दाखवतो, ते बत्तासे आपण होळीमध्ये अर्पण करायचे. यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते. आता हे सगळ्या वस्तू टाकल्या तर चालतील का? हो, सगळ्या वस्तू जरी टाकल्या तुम्ही तरीही चालेल. तर अजून पुढची एक वस्तू आहे ती म्हणजे चंदन. जे पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे चंदन भेटून जाईल. तिथून चंदनाचा एक तुकडा तुम्हाला आणायचा आहे आणि तो होळीमध्ये टाकायचा आहे. या उपायामुळे सुद्धा सुख, समृद्धी, शांती, समाधान, पैसा, व्यवसाय, वृद्धी सर्व काही मिळेल. त्याचप्रमाणे जे गव्हाची साळी असते म्हणजे गव्हाची जी लांबी असते ती आणायची, ती तुम्ही पेटत्या होळीमध्ये टाकायची. ते टाकल्यामुळे घरात अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही, म्हणून होळीला गव्हाची लांबी अर्पण करण्याची पण मान्यता आहे. आता विड्याचं पान आणि काळे तीळ, विड्याची 2 पानं आणि काळे तीळ घरातल्या ज्या व्यक्तीला प्रचंड राग आहे, म्हणजे ती मुलं असू देत किंवा पती असू दे किंवा अजून कोणीही असू दे घरात, ज्यांना जे खूप रागीट आहेत, चिडचिड करतात, त्यांच्यावरून ते उतरवायचे. मग ते प्रत्येक म्हणजे एका व्यक्तीसाठी एकच हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरात 2-3 असतील तर प्रत्येकासाठी 2 विड्याची पानं आणि तीळ असं हे जे आहे ते प्रत्येकासाठी वेगवेगळं करायचं आहे. आणि ते तुम्ही त्यांच्यावरून उतरून ते जे आहे ते अँटीक्लॉकवाईजमध्ये उतरवायचं आहे. आणि ते ओवाळा आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती सोबत नसेल तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे, त्या व्यक्तीच्या फोटोवरून उतरवा आणि ते पेटत्या होळीमध्ये घेऊन टाकायचं आहे. असं केल्यामुळे पण आपल्या त्या व्यक्तीचा, ज्या व्यक्तीला राग आहे, जी व्यक्ती चिडचिड करते त्या व्यक्तीचा राग हळूहळू कमी व्हायला चालू होईल. आणि प्रत्येक वस्तू उतरून टाकल्यावर तुम्हाला ते वस्तू जे ते आपण होलिकामध्ये दहन करण्याच्या मध्ये टाकणार आहोत, तर त्याच्यावेळी तुम्हाला जर सुख समृद्धी हवे, पितृशांती हवे, रागमुक्तता हवे, हे सगळं तुम्हाला होलिका मातेजवळ बोलायचं आहे. होलिका एक माता आहे, होलिका एक देवी आहे, तिच्याजवळ तुम्ही जी काही प्रार्थना कराल आणि त्या दिवशी आपल्या सगळ्या वाईटाचा नाश करण्याची प्रार्थना होळीजवळ करा की माझे सगळे वाईट गुण मी आज तुझ्यामध्ये अर्पण करत आहे, त्याचा जळून भस्म होऊ दे आणि माझ्यामध्ये, माझ्या आतमध्ये एक चांगली व्यक्ती राहू दे आणि मी चांगला समाज घडवू दे, एवढीच हो होलिका मातेजवळ प्रार्थना करायची आहे. बाकी सुख समृद्धी, मुलांसाठी शांती हे सगळं तर मागायचंच आहे. फक्त इतकं झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.